स्ट्रॉबेरी स्वतः तोडा आणि पोटभर खा. पप्पा, आज आपण एका वेगळ्या ठिकाणी जाणार आहोत आणि एक वेगळी गोष्ट पोटभर खाणार आहोत, अमोल एकदमच म्हणाला. कुठं चाललोत आपण आणि काय खाणार आहोत? मी आश्चर्यानं विचारलं. आज आपण स्ट्रॉबेरी स्वतः तोडणार आहोत आणि पोटभर खाणार आहोत, रेवतीनं स्पष्टीकरण केलं. ते कसं काय? आश्चर्यानं अपर्णानं विचारलं. इंटरनेटवर अशी एक वेबसाईट आहे की ज्यामध्ये कोणत्या सीझनमध्ये कोणतं फळ देशातल्या कोणत्या भागामध्ये तुम्हाला स्वतः तोडून खाता येईल याची माहिती मिळते, रेवतीनं सविस्तर सांगितलं. आज आपण टाईल्स ट्रक या ठिकाणाला भेट देणार आहोत आणि स्ट्रॉबेरी खाणार आहोत, अमोल म्हणाला. कुठं आहे ते ठिकाण? मी विचारलं. ऑलबोर्गपासून 22 किलोमीटर अंतरावर आहे. आपण थोडं खाऊन जाऊ, नाश्ता वगैरे. तिथं गेल्यावर स्ट्रॉबेरी खायची आहेतच, अमोल म्हणाला. रमेश, अमिता, चिन्मय, तितिक्षा, रेवती, अपर्णा, अमोल, मी आणि अमोलच्या मित्राच्या घरची मंडळी आम्ही सर्वजण गाडीत बसलो. तासाभरात तिथं पोचलो. गाडी पार्क केली. त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. त्यांच्याकडून काही दगडांचे बॉक्स घेतले आणि शेतात शिरलो. पिकलेली स्ट्रॉबेरी तोडून खायला सुरुवात केली. ती वैशिष्ट्यपूर्ण सुगंधित तेजस्वी लाल रंगाची, रसाळ पोताची आणि गोड चवीची स्ट्रॉबेरी तोंडात एक विशिष्ट आंबट गोड चव निर्माण करीत होती. अमोल, ही स्ट्रॉबेरी बारमाही मिळतात काय? स्ट्रॉबेरी खाता खाता मी विचारलं. नाही, बारमाही नाही. 1 जून ते 31 ऑगस्ट पर्यंत स्ट्रॉबेरीचा सीझन असतो, अमोलनं सांगितलं. अमोल, स्ट्रॉबेरी खाऊन झाल्यावर ती घरी नेली तर चालतात काय? अपर्णानं विचारलं. नाही, घरी न्यायची असतील तर पैसे द्यावे लागतात. वजन करून त्याची किंमत द्यावी लागते. पण इथला दर मार्केटपेक्षा कमी असतो, अमोलनं सांगितलं. तोपर्यंत बऱ्याच जणांची स्ट्रॉबेरी खाऊन झाली होती. आता खाण्यापेक्षा त्या बॉक्समध्ये साठवण्याचं काम सुरू होतं. स्ट्रॉबेरीचं वैज्ञानिक नाव फ्रेगारिया अननसा असून दोन प्रजातींच्या संकरणानं स्ट्रॉबेरी तयार होते. पण स्ट्रॉबेरीची अधिक माहिती आपणाला ऑफिसमध्ये जाऊन विचारूया, रेवती म्हणाली. आम्ही ऑफिसमध्ये आलो. आम्ही तोडलेली स्ट्रॉबेरी वजन करून बॉक्समध्ये भरली व त्याचे पैसे दिले. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला? मालकाने आम्हाला विचारलं. खूपच छान वाटला आम्हाला. हा अनुभव आम्ही आयुष्यात पहिल्यांदाच घेतला. खाण्याशिवाय स्ट्रॉबेरीचे आणखी उपयोग आहेत काय? मी त्यांना विचारलं. माझा प्रश्न ऐकून ते एकदम उत्तेजित झाले आणि बोलू लागले. ताजी स्ट्रॉबेरी नैसर्गिकरित्या खाली जातात.
ते एक स्वादिष्ट आणि आरोग्यदायी फळ आहे. शिवाय स्ट्रॉबेरीचा उपयोग jam, ice cream, milkshakes, pie, custard, fruit salad, juice, smoothie, cakes, muffins, pastry या बेकरी उत्पादनामध्ये आणि इतर मिठाईमध्ये केला जातो. तसेच स्ट्रॉबेरीचा उपयोग फेस मास्क, स्क्रब आणि सौंदर्य प्रसाधन उत्पादनामध्ये सुद्धा केला जातो, त्यांनी सविस्तरच सांगितलं. याशिवाय स्ट्रॉबेरीचा उपयोग मिष्टान्न आणि पेये सजवण्यासाठी, पेयांना चव देण्यासाठी, रंग देण्यासाठी सुद्धा केला जातो, ते पुढे बोलू लागले. स्ट्रॉबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी आणि फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी व त्वचेचे फायदेशीर असे बरेचसे फायदे आहेत. पचनासाठी, कॅलरीज कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी पण स्ट्रॉबेरी वापरतात. स्ट्रॉबेरीची पानं आणि शेंडी अतिसारावर उपचार करण्यासाठी, पचनास मदत करण्यासाठी, मळमळ कमी करण्यासाठी आणि पोटदुखी कमी करण्यासाठी वापरतात. स्ट्रॉबेरीला अनेकदा बनावट फळ म्हणजे फॉल्स फ्रूट असं म्हणतात, कारण त्यांच्या खऱ्या बिया बाहेरच्या पृष्ठभागावर असतात. आतला गर फुलाच्या एका विशिष्ट वेगळ्या भागापासून विकसित झालेला असतो. रोमन संस्कृतीमध्ये स्ट्रॉबेरीला प्रेम आणि सौंदर्याचं प्रतीक मानलं जातं, कारण त्याचा रंग तेजस्वी लाल आणि आकार हृदयासारखा किंवा शंकूसारखा असतो. एका स्ट्रॉबेरीवर साधारण 200 बिया असतात. त्यांच्या तोंडून ही माहिती ऐकून आम्ही खुश झालो. स्ट्रॉबेरीची लागवड सर्वात जास्त कोणत्या देशामध्ये होते? मी उत्सुकतेनं विचारलं. जगात सर्वाधिक स्ट्रॉबेरीची लागवड चीनमध्ये होते. त्यानंतर अमेरिका व तुर्कीचा क्रमांक लागतो. मला आठवतंय, भारतामध्ये स्ट्रॉबेरीचा दर 250 ते 400 रुपये किलो आहे. महाबळेश्वरमध्ये व नाशिकमध्ये स्ट्रॉबेरीला चांगलीच मागणी असते. एवढी सगळी माहिती घेऊन आणि वजन केलेली स्ट्रॉबेरी घेऊन घरी आलो. 2 दिवस त्या स्ट्रॉबेरीकडे बघणं झालं नाही, पण नंतर थोडी जेवताना किंवा जेवण झाल्यावर खाल्ली. पण त्याची चव शेतात स्वतः तोडून खाताना जशी आली तशी काही आली नाही. धन्यवाद.